बच्चूभाऊ कडू यांना ॲडव्होकेट ज्ञायक पाटणी यांनी शेतकरी कर्ज माफी व अन्य मागण्याकरिता समर्थन दिले. गुरुकुंज मोझरी येथील उपोषण स्थळी अनेक कार्यकर्त्यासह ॲडव्होकेट पाटणी पोहोचले. दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी युवा नेते ॲड ज्ञायक पाटणी यांनी अनेक कार्यकर्त्यांसह बच्चू भाऊ कडू यांची उपोषण स्थळी भेट घेऊन आपले समर्थन दिले, त्यांच्याशी चर्चा केली, संवाद साधला. शेतकरींच्या कर्जमाफीसह विविध मागण्यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू भाऊ कडू यांनी गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. भाजप सत्तारूढ पक्षाने कर्जमाफीचे आश्वासन निवडणुकीत दिले होते. त्याचा विसर सरकाराला पडला. राज्यातील शेतकरी प्रचंड अडचणीत सापडला. त्याचे शेतमालास पाहिजे तसा भाव न मिळाल्याने शेतकरी पुन्हा अडचणीत आला. असे असताना सुद्धा शेतकरीस त्याच्या न्याय मागण्या मान्य करण्यासाठी आंदोलन करावे लागत आहे. शेतकरींच्या प्रश्नांप्रती सरकार संवेदनशील नसल्याचा शेतकरींना, शेतकरी नेत्यांना आंदोलन करावी लागत आहे असा सूर जनतेत उमटला असून बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनास शेतकरींनी प्रतिसाद देण्यास सुरुवात केली आणि या आंदोलनाच्या प्रतिक्रिया शेतकरींकडून उमटायला सुरुवात झाली. यावेळी शेतकरींच्या व गोर गरिबांच्या प्रश्नाला नेहमीच प्राधान्यक्रम देणारे युवा नेते ॲडव्होकेट ज्ञायक पाटणी यांनी शेतकरींच्या महत्त्वाच्या कर्जमाफीच्या व अन्य विविध मागण्यासाठी उपोषण करीत असलेल्या बच्चूभाऊ कडू यांची भेट घेतली व त्यांना आपला पाठिंबा दिला. ॲडव्होकेट श्री न्यायकजी पाटणी, ठाकूरसिंग चव्हाण, श्रीधर पाटील कानकीर, तांडा सुधार अध्यक्ष प्रकाश राठोड, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ज्योतिताई गणेशपुरे, ललितजी चांडक, विजय अनंतकुमार पाटील, निळकंठ पाटील, अनिल नाईक उपसरपंच, मनोज कानकिरण, राजूभाऊ अवताडे, नितीन गाडगे, गजानन भाऊ राऊत, संकेत नाखले, श्री श्याम राठोड, माजी सरपंच गणेश घोरसडे, सुरेश जाधव, श्रावण मेटकर, गणेश खंडारे, गौरव जाधव, विजय चव्हाण, महेश राठोड, श्रीकृष्ण मुंदे, मंगेश धाने, दिनेश वाडेकर, शुभम बोनके, संतोष गुल्हाने, मनोज रसाळे, शशी वेळुकर, अज्य जाधव, धीरज वावगे आदीसह अन्य मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.